इन्सुलिन रेझिस्टन्स कसा ओळखायचा? इन्सुलिन रेझिस्टन्सचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. पटकन आपण आपल्या lifestyle वर त्याचं खापर फोडतो, पण खरं इन्सुलिन रेझिस्टन्स ओळखायचा झाला तर तीन सोप्या टिप्स सांगते. पहिलं म्हणजे की तुमच्या गळ्याभोवती किंवा आर्मपिट्समध्ये स्किन टॅग्स तुम्हाला अचानकपणे दिसून यायला लागतात, त्याचं प्रमाणही सतत वाढत जातं. दुसरं म्हणजे की साईड आपल्या फोरहेडवर आणि चीक्सवर काळे पॅचेस किंवा एक स्किन पिगमेंटेड झाल्यासारखी वाटते किंवा आपल्या पायांवर सुद्धा असे लाल चट्टे आल्यासारखे होतात. त्याचबरोबरीने जेवल्यानंतर काही करावंसं वाटत नाही, सरळ एक थोडी झोप काढावीशी वाटणं. आणि त्याचबरोबरीने तिसरं म्हणजे जेवण झालंय, पोटभर जेवलाय, परत 2 तासांनी जर तुम्हाला भूक लागते किंवा वारंवार कुठल्याही जेवणांच्या मध्ये भूक लागते, ह्या सगळे सिम्पटम्स तुम्हाला सांगतायत की तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्स आहे. तुम्हाला जर इन्सुलिन रेझिस्टन्स टाळायचा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी नक्की तुमच्याबरोबर त्याच्या टिप्स शेअर करेन. धन्यवाद.